नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता पंचावन्न टक्के, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष व पेन्शन प्रणाली बाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात वाढीव महागाई भत्ता, निवृत्तीचे वय साठ वर्ष तसेच पेन्शन प्रणाली संदर्भात संक्षिप्त आढावा या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. पहिला आहे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत कर्मचारी संघटनेकडून वेळोवेळी सरकारकडून मागणी करत आहेत, परंतु सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीला काही आमदार तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्या संघटनांकडून विरोध केले जात आहे. यामुळे सदर निवृत्तीचे वय वाढीबाबतचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. दुसरा आहे महागाई भत्ता पंचावन्न टक्के. मित्रांनो, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के डीए वाढ लागू करण्यात आलेली आहे. त्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांचा डीए वाढ लागू करण्यात येणार आहे. याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागामार्फत मंजुरीकरिता पाठवण्यात आला असल्याचे वृत्त समोर येत आहे. आणि तिसरा आहे मित्रांनो, पेन्शन प्रणाली. मित्रांनो, राज्य सरकारने राष्ट्रीय पेन्शन योजनेऐवजी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना किंवा युनिफाईड पेन्शन योजना यापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. परंतु वरील सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व युनिफाईड पेन्शन योजना यांची तुलनात्मक पेन्शन गणनाबाबत सविस्तर माहिती अद्याप विशद करण्यात आलेली नाही. तसेच सदर पेन्शन योजनेमध्ये जुनी पेन्शन प्रणाली काही लाभ अंतर्भूत करण्याची मागणी कर्मचारी संघटनांकडून करण्यात येत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.